मजवरी आता काय करू?
त्यावेळी लग्न करून दिलं असतास तर हे दिवस बघितले नसते आपण.
राजकन्या, तुला काय वाटलं?
मरण आलं तरी चालेल, पण माझ्या
हे माझ्या लाख प्रजाजनानो, आज हा तुमचा राजा राजा राहिला नाहीये, म्हणून कोणत्या तऱ्हेने तुम्हाला मी समजावं?
अरे रंक झालास तू, रंक.
हे माझ्या माय माऊली, माऊली तुम्हाला मी करू, तुम्हा कसा सावरू?
दे तुझ्या देवतेला हाक.
माऊली तुम्हाला मी करू, तुम्हा कसा सावरू?
चंद्रा
तुम्हा कृपेची पाखर छाया, तुम्हा कृपेची, तुम्हा कृपेची, तुम्हा कृपेची पाखर छाया, कसा तुम्हा सावरू?
सांगितलं होतं ना?
माऊली
काय झालं?
तुम्हा सावरू.
ऐकले
सांगितलं होतं सामोपचाराने.
माया
राजकन्या, तुला यावेळी मी मरण देणार नाही. त्यापेक्षा तुझ्या उघड्या नेत्रासमोर त्यांचा विवाह लावेल.
येताना
यासाठी अचानक चल यांना गुहेत घेऊन.
नको, मी पाया पडतो. तुला म्हणतोय.
समवेत.
होई मुखाचे अंतिम समयी, अंतिम समयी होई मुखाचे अलख निरंजन, अलख निरंजन नाथ पंचराजा. अलख निरंजन, अलख निरंजन नाथ पंचराजा. अलख निरंजन, अलख निरंजन नाथ पंचराजा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद.
वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा, दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जय लक्ष्मी निरंजन. मानवा भक्ती मार्ग बरवा. या कायेच्या अनंत यातना संकट भोगी जीवनी नाना. हे मानवा, तुला जर का भक्ती मार्ग पत्करावायचा असेल आणि या जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून जर का मोक्ष प्राप्त करायचा असेल तर एकच मार्ग, पुनरुपी जननम पुनरुपी मरणम, म्हणजेच भक्ती मार्ग होय. भक्ती विना मुक्ती नाही आणि मुक्ती विना मोक्ष नाही. म्हणूनच तुम्ही पाहताय, आम्ही नव नारायण या भूतलावर, नवनाथ या अवताराने या पृथ्वीच्या तलावर संपूर्ण मानव जातीला भाव आणि भक्तीचे ज्ञान देतोय. याचं कारण काय असेल तर चाललंय तो कलियुग. कलियुगात आपण सर्वच पाहताय, भावा भावात घरोघरी आपल्याला भांडण दिसत आहे आणि ह्या भांडण कुठेतरी थांबावं आणि साऱ्या मानव जातीचा आपल्या देवतांवर एक विश्वास बसावा. म्हणूनच गोपाळ कृष्णाच्या आदेशाने आम्ही नवनारायण नवनाथाचा अवतार घेऊन या भूतलावर अवतरलोय. एवढंच नव्हे तर गोपाळ कृष्णाने आमचे पाचारण करून आम्हाला या भूतलावर आपले कर्तव्य परिपूर्ण करण्याकरता पाठवले आणि ते सर्वस्व आम्ही निभवतोय. आणि त्याच नवनारायण पैकी हा कवी नारायण म्हणजे मच्छिंद्रनाथ होय, मच्छिंद्रनाथ होय. आपल्या मार्गाने मार्गक्रमण करतोय. या भूतलावर प्रत्येक जनजीवनाला भक्ती मार्ग आम्ही धावतोय, जेणेकरून ह्या कलियुगाचा, या कलीचा बळी तो पडता कामा नये आणि सदैव देवतांची भक्ती चालू राहावी. म्हणूनच एक भिक्षू म्हणून आम्ही या पूर्ण वस्तीमध्ये प्रवास करतोय. आता समोर दिसते ती वस्ती, म्हणूनच विलंब न करता भिक्षा मागण्याकरता या वस्तीवर आम्ही प्रहार करतोय. निघालो, निघालो.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. काय पाहतोय मी?
काय झालं?
समोर एक स्त्री, सुंदर स्त्री. मनात असंख्य असंख्य शंका निर्माण झाल्या.
नाना, कोण आपण?
काल कुठशी या देहाला संज्ञा, आपला परिचय?
माझं नाव वेदांगी.
वेदांगी आवडलंय तुमचं नाव आणि सौंदर्य आवडलंय.
हो. काय ते? हा.
पण मला सांगा हो, या अरण्यात तुम्ही काय करत आहात?
काय ते? मी इथं आले होय. मग माझा मार्ग मोकळा करा, मला मला जायला द्या.
थांब म्हणतोय.
काय झालं?
हे वेदांगी, तुमच्या सौंदर्यावर आम्ही भाळलोय.
हा.
तुमच्या समोर आम्ही एक इच्छा व्यक्त करतोय.
अशी इच्छा कोणती?
इच्छा कोणती असेल तर तुमच्या समोर आम्हाला विवाह करायचा आहे.
हा. थांब म्हणते, उगाच शब्द फाटतो.
हे पहा वेदांगी, बरं बोलाने आम्ही तुम्हाला सांगतोय, विवाहाची मागणी घालतोय.
हा.
आमची मागणी पायाखाली तुडवू नका, याचे परिणाम वाईट होतील, लक्षात असू द्या.
4 दिवस जर तुला सुखाने जगायचं असतील तर आल्या पावली माघारी चालतं म्हणते.
हे पहा वेदांगी, मरणाची भीती आम्हाला घालू नका.
हा.
असे कित्येक प्रसंग आले, त्या प्रसंगावर आम्ही मात केली, ध्यानात असू द्या.
अरे चांडाळा, तुझा असा ऐकत नसशील. चांडाळा डाव तुझा करतो तुझा चांडाळा डाव
ठीक आहे.
चांडाळा डाव तुझा. नमामि नमी पद तुझा डोळ्यावीन पाया.
वा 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 वा.
नमामि नमे नमामि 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 पद तुझा डोळ्यावीन पाया. डोळ्यावीन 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 पाया डाव तुझा. चांडाळा डाव तुझा चांडाळा डाव तुझा. फुल पडे मनात अंतरंग बाह्य रूपा.
अंतरंग.
फुल पडे फुल पडे फुल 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 पडे अंतरंग बाह्य रूपा. अंतरंग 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 बाह्य रूप डाव तुझा. नाही म्हणते.